नमस्कार, मी जितेंद्र बर्डे. 13 मे 2024 रोजी आपल्या भारताचा सर्वात मोठा उत्सव आहे, सगळ्यात मोठा सण आहे आणि त्या दिवशी आपल्याला सार्वजनिक सुट्टी देखील आहे. तरी 13 मे 2024 रोजी आपण काय करत आहात?
माझ्या मामाच्या मुलीच्या लग्नाला जाणार आहे, अजून कुठं?
मी तर मावशीच्या लग्नाच्या वाढदिवसाला जाणार, मग काय मजाच मजा.
सुट्टी आहे ना, मग मस्तपैकी मित्रांबरोबर फिरायला जाणार. थोडं चिल पण मारलं पाहिजे आपण.
अहो, 13 मेच नाही, 11, 12, 13, 3 दिवस सलग सुट्ट्या आहेत, मग काय लाँग ट्रिपला जाणार, होऊ द्या खर्च.
माझं तर ठरलं, मी मैत्रिणीसोबत पिक्चरला जाणार.
अरे जरा थांबा थांबा थांबा. अरे 13 मे 2024 रोजी सुट्टी आहे म्हणजे काय? अरे 13 मे 2024 रोजी निवडणुका आहेत, मतदान करायचे आपल्याला. कायद्याने संविधानाने आपल्याला जो हक्क दिलाय ना, तो आपल्याला पूर्णपणे बजावायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला मतदान करणे, आपल्या हक्काचा, आपल्या आवडीचा उमेदवार निवडणं हे आपल्या काळाची गरज आहे. तरी आपली सर्व कामं बाजूला ठेवून 13 मे 2024 रोजी आपण मतदान नक्की करायचंय. करणार ना?
हो, सर्वात प्रथम मी मतदानच करणार.
लग्नाचा वाढदिवस नंतर, पहिलं मतदान.
आधी मतदान, नंतर चिल मारू.
ट्रिप कॅन्सल, आधी मतदान.
पिक्चर नंतर बघू, आधी मतदान.
निर्भय होऊन मतदान करा, आपली जबाबदारी पार पाडा.